ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते राजेश हिरामन लोखंडे आणि नेहल छेडा यांच्या वतीने ठाणे मनोरुग्णालयात रुग्णांना दिवाळी फराळाचं वाटप करून आगळीवेगळी दिवाळी साजरी करण्यात आली यावेळी मनोरुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचे खाजगी सचिव मंगेश शिंदे स्वीय रतन लोखंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते सामाजिक कार्यकर्ते राजेश लोखंडे हे नेहमी विविध समाज उपयोगी काम करत असतात या उपक्रमाचा एक भाग म्हणून दरवर्षी त्या दिवाळीची सुरुवात विशेष उपक्रमातून मनोरुग्णालयातील सुमारे सातशे रुग्णांना दिवाळीनिमित्त फराळाचं वाटप करण्यात आले समाजसेवेची परंपरा जपत राजेश लोखंडे आणि नेहल छेडा दरवर्षी मनोरुग्णालयातील रुग्णांसोबत दिवाळी साजरी करतात आणि फराळाचे वितरण करतात या उपक्रमाचं कौतुक करत मंगेश शिंदे म्हणाले की राजेश लोखंडे दरवर्षी अशा पद्धतीनं समाजासाठी कार्य करत असतात पुढेही हा उपक्रम असा सुरू राहावा आणि आम्हालाही दरवर्षी या आनंदात सहभागी करून घ्यावे असे त्यांनी सांगितले यावेळी रुग्णालयाची पाहणी करून रुग्णालयामध्ये चालणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती सुद्धा घेतली قالو جي ڪري انامار ملي ته مون واريانا جيلاني پتو تي هڪ چانس آهي ان جي سي ۾ انامار ملي مون واريانا سڀ چاڻو ٿو منهن هڪ اڪاؤنٽ ها ان ڪري ڪارون اسا فراهم آجه سڀي پنهنجا ڏاڍا ڏي آشي ويره اڪڙا اڪڙا खर तर सर्वसामान्य किंवा आपल्या कुटुंबाबरोबर दिवाळी सगळे साजरी करत असतात पण या मनोरुग्नावर समवेत दिवाळी साजरे करणं हा एक अनोखा योगा आहे आणि एक अतिशय चांगली गोष्ट आहे की मनोरुग्णांसाठी काहीतरी करण्याची इच्छा असते हे धाडस रा, दा, राजेशजीने दाखवलंय आणि एक अतिशय चांगला त्यांचा हे हा उपक्रम आहे याला माझ्या मनापूर्वक शुभेच्छा आहेत दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही मनोरुग्णालयामध्ये मनोरुग्णांबरोबर दिवाळी साजरी करण्याचे ठरवले होते त्याप्रमाणे आजच्या धनोदशीच्या दिवशी आम्ही ही दिवाळी साजरी करतोय आमचा हा उपक्रम उपक्रम दरवर्षी असतो यावर्षी आम्ही सातशे रुग्णांना ही दिवाळीचा फराळ वाटपाचं आम्ही नियोजन केलं होतं आणि त्याप्रमाणे करण्यात आलेलं आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आपल्या आंबेडकर साहेबांचे पी एस जे आहे ते स्वतः शिंदेसाहेब स्वतः उपस्थित आलेले आहेत आणि त्या वतीनं आम्ही त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि असंच आम्ही दरवर्षी पुन्हा हा उपक्रम साजरा करणार आहे गौरवश्रीच्या वतीनं धन्यवाद आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे दिपाळी इथं समाजात इतर ठिकाणी हे करता आमच्या विशेष मनोरुग्णालयात गौरवसूटतर्फे श्री राजेशी लोखंडे महल साहेब यांच्यातर्फे रुग्णालयात परवानीच दिलेली आहे त्याबद्दल रुग्णालयात प्रादेशिक मी अतिशय आभार मानतो आणि ह्या चांगल्या स्तुत्य कार्यक्रमाला सेवाभावी कार्यक्रमाला आपल्या राज्याच्या आरोग्यमंत्र्यांची साहेब श्री शिंदे साहेब यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल आम्हाला आनंद वाटला व आमचं प्रत्यक्ष मनोरुग्णाचं कामकाज किंवा कसं चालतं याची म सुद्धा त्यांना माहिती कळाली आणि आम्हाला प्रेरणा ह्यातून प्रेरणा मिळते अधिक चांगलं काम करण्यासाठी रुग्णालयाला चांगली आत्ता पूर्ण प्रकारची सेवा रुग्णालयात द्यायची गरज आहे आणि गौरव सुविला पुन्हा एकदा मी आभार मानतो आमच्या मनोरुग्णाची दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी